तर मित्रांनो, आपला आजचा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललो बेलापूर फोर्टला आणि आपल्यासोबत आहे निखिल सूर्यराव. बाईंची सायकल आहे. आपण अनिकेत गुंडाची सायकल घेतो आता, कारण की आपला सायकलचा थोडा इश्यू होतोय हर टाईमला. तर दिसतं इथे बेल लावली आहे भावाने. काय रे गुंडा, अरे बेल कोणी दिली ही?
भावाने दिले, भावाने दिलेली आयटम दिली, आयटम सांगत नाही काय.
अरे भावाने दिली रे. चला तर आपण आता आपला सेटअप तयार करू पटकन आणि निघायची तयारी करू. चला मित्रांनो, बाय. चला. ए ला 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 नाकवा नाकवा. तर मित्रांनो, आपण आता आहोत कुठे म्हणजे काय सांगू, आपण आपल्या इथेच आहे आताशी दिघ्याला. दिघा स्टेशन आपल्या राईट साईडला आहे, मुकुंद कंपनी आपल्या लेफ्ट साईडला आहे पुढच्या सर्कल पासून. आपण आता सायलेंट चालले तर निखिल आपलं कीर्तन भजन चालू आहे त्याच्या सायकलवरती. मित्रांनो, आपण आता पहिला स्टॉप घेतलाय. कुठे घेतला निखिल पहिला स्टॉप?
हा, हे जुईनगर.
जुईनगरला आपलं तिकडून ते इथपर्यंत होतं ते दहा किलोमीटर होतं आणि आपला म्हणजे माझा तरी पहिला दहा किलोमीटरचा टाईम निघाला आहे, जे मी चौतीस किलोमीटर दहा मीटर चौतीस मिनिटात दहा किलोमीटर काढले आहेत.
चौतीस मिनिटात
आपला अजून किती किलोमीटर बाकी आहे?
अजून अकरा किलोमीटर बाबा.
बस अकरा किलोमीटरच आहे. एक आपण अजून एक तासात काढू, सॉरी अर्धा तासात काढू, कारण की टाईम काढायचा प्रश्न असा आहे की आपण एक मोठी लॉंग राईड करणार आहे.
सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे ती लॉंग राईड. तर त्या राईडसाठी मी आज टायमिंग काढला दहा किलोमीटरचा.
One minute, thirty-seven seconds later.
तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहे बेलापूर फोर्टवरती. तर हा एक पॅच होता जो आपण सायकल खांद्यावरती घेऊन वरती आलो आहे. <laughs> हा निखिल भाऊ, सायकल खांद्यावरती घेऊन आलाय.
हा हा फक्त आल्यावरच समजतं चालवणं आणि त्याची मेहनत आणि कसं असतं ते.
<laughs> तर हा आहे आपला Belapur Fort. इकडनं आपला एंट्रन्स करायचा आहे. तर आपण टाइमपास केला थोडा. तर आपला राज टी मित्र
सकाळी नऊलाच
सकाळी नऊलाच येऊन बसलं इथं आणि झोपलं होतं. किती वेळ झोपलं होतं इथे?
दोन तास
कोणी काय दिलं की नाही खायला पियाला? तर मित्रांनो, आपण आता चालू केलं आहे गडावरती थोडंफार फिरायला.
कुठे आहे पण नाही
तर आपल्या इथे बैल बघू ना इकडे.
हे ना असं जाऊ.
ठीक आहे, आपण असे जाऊन येऊ. टे टे बघा मस्त ही काला चष्मा, आता काला चष्मा जाए जजाय तारे मुकडे पे, हा का नाही तेरा गोरे मुकडे पे.
अगं काला चष्मा जजदाय जजदाय काले मुखडे पे. नाही
तर मित्रांनो, जास्त मोठा नाही आहे गड हा, अठराशे मध्ये बनवला ना रे.
नाही नाही हा किल्ला आहे पंधराशे साठ मधला. हा पहिला होता, हा पहिला पोर्तुगीज प्रदेश होता.
हा
नंतर आपले चिमाजी आप्पा पेशवे काळातले त्यांनी सतराशे तेहतीस साली इथं जिंकून जिंकून घेतला.
हा हा
असं म्हणण्यात येतं हा किल्ला डायरेक्ट व्यवस्थित आपण किल्ला बघूया, हळूहळू माहिती आहे. गडावर सर्वात पहिली पायरी भेटलेली खोदकाम करताना.
इकडनं शिड्या आहेत.
आता याच्या खाली पण अजून असू शकतं, तर पुरातन केलं तर समजू शकतं काय काय आहे. सध्या तर गडावर एवढंच असू शकतं.
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही जितके कुत्ते, मारून घालावे परते. देवदास पावती पते, हे धरती संशय नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकलोळ करावा, मुलूक कडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे. संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
आता निखिलचे इक्विपमेंट्स मीच घालतोय आता.
हेल्मेट बघा, हेल्मेट लेखाने घातलंय काय लेखा करतंय. झालं. थांब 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 थांब, तसं नको घेऊ.
मार रे.
थांब थांब.
इकडे मार, हा इकडे मार, इकडे मार. अरे टायर इकडे घ्यायचंय. हा हे इथं, हे ह्या साईडला, हे ह्या साईडला घे, ह्या साईडला. हा हा बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे?
हा बरोबर.
Off roading.
Off roading, off roading.
ही M T B I T त्याच्यासाठीच बनले ना रे.
कंप्लेंट करतो होय आमची. ए निखिल, उसाचा रसवालाच्या इथे कुठेतरी थांबव, पिऊ आणि मग उसाचा रसवाला भेटला ना पहिले थांबव, काहीतरी पिऊ आणि मग खायला जाऊ. जमतंय ना? सांगतोय सायकल सर्व्हिसिंगला टाक, सायकल सर्व्हिसिंगला टाक,
चिमणी माझी.
टाक ना सर्व्हिसिंगला. मित्रांनो हे बघा, आपण जवळून आता बघतोय नवी मुंबई महानगरपालिका किती छान दिसते. चिमणी याची याला सोडून गेली.